Hello friends, welcome back to my channel. तर हा जो व्हिडिओ आहे हा कालचा आहे. काल आम्ही गेलेलो होतो, म्हणजे असंच आम्हाला थोडंफार गणपती बाप्पांसाठीच थोडंफार काही शॉपिंग करायची होती, अजून मखर वगैरे किंवा अजून इतरही काही गोष्टी डेकोरेशनच्या. तर ह्या शॉपमध्ये आम्ही गेलेलो. तर इथे ते दादांनी पहिले तर आधी मला व्हिडिओ काढायला म्हणजे परमिशन दिली, त्यासाठी thank you त्यांचे. तर हे ह्यांच्या शॉपमध्ये आम्ही गेलेलो, तर इथे खूप सुंदर सुंदर असे मखर होते. तर म्हटलं चला ह्याच्यावर एक छानसा असा ब्लॉग बनवूया, म्हणजे जेणेकरून ज्यांना गणपती बाप्पांसाठी काही असे मखर घ्यायचे असतील तर आणि किंवा गौरी गणपतीसाठी घ्यायचे असतील तर त्यांना नक्की मदत होईल, म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवती आहे. तर तुम्हाला दाखवते मी, यांच्याकडे खूप सुंदर सुंदर असे मखर होते, म्हणजे ॲक्च्युली काही प्रॉपर मखर होते आणि काही असं डेकोरेशनचं जे स्टँड असतात गणपती बाप्पांच्यासाठी बॅक साईडला, तर ते होते. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर होते आणि विशेष म्हणजे ना वेगवेगळ्या कलरमध्ये होते आणि कलर कॉम्बिनेशन एवढं सुंदर होतं ना आणि फिनिशिंग तर एवढी जबरदस्त होती. तुम्हाला जसं हवं तसं मखर ते बनवून पण देतात तुम्हाला, तुम्ही जर त्यांना सांगितलं तर. किंवा मग हे इथे काही त्यांनी बनवून ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. बघा हे किती सुंदर आहे, किती सिम्पल आहे. ज्यांना छोटं असं गणपती बाप्पांसाठी असं छोटंसं डेकोरेशन करायचं असेल त्यांना छोटं. आणि हे बघा मागच्या साईडला तुम्हाला दिसते, हे खूप मोठ्या साईजमध्ये आहे. तर ज्यांना असं मोठं असं काही डेकोरेशन करायचं असेल तर त्यांच्यासाठी पण इथे वेगवेगळ्या व्हेरायटीज अवेलेबल होत्या ह्या दादांकडे. तर अतिशय सुंदर सुबक आणि खूप मस्त क्वालिटी असलेले मखर यांच्याकडे आहे. तर तुम्ही जर पुण्यात राहत असणार तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट करा, खूप सुंदर सुंदर आहे. आणि पुण्यातला कुठल्या एरियात आहे तर मी तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये. सिंहगड रोडला जो आपला पासलकर ब्रिज आहे ना, वडगावचा ब्रिज, त्याच्या एक्झॅक्ट समोर यांचं शॉप आहे. सिग्नलला नेम मेन सिग्नललाच आहे पासलकर ब्रिजच्या, तर तुम्ही जाऊ शकता. तर हे बघा किती सुंदर मखर आहे, हे तर मला खूप आवडलं होतं. आणि ह्याची प्राईस साडेतीन हजार की चार हजार होती वाटते. तर काही वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहेत. अडीच हजारापासून यांच्याकडे मखर सुरू होतात तर पंधरा ते वीस हजारापर्यंत आहे. पैशांच्या प्रमाणे क्वालिटी देखील आहे, खूप सुंदर आहे. तर तुम्ही बघू शकता वेगवेगळे प्रकार आहे आणि वेगवेगळ्या फुलांमध्ये मखर बनवलेला आहे, लाइटिंग्स आहेत आणि खूप सुंदर आहे, खूप छान आहे. ह्यांचं एक शॉप आणखी सिंहगड रोडलाच जे माणिक बागेच्या तिथे म्हणजे क्रोमा आहे ना सिंहगड रोडचं, तर तिथे पण यांचं एक शॉप आहे, तर तुम्ही तिथं पण व्हिजिट करू शकता. आणि हे एक शॉप आहे, तर खूप मस्त व्हेरायटी आणि खूप सुंदर सुंदर मखर होते, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कलरमध्ये आहे आणि छान होते. हे बघा हे पूर्ण व्हाईट कलरमध्ये आहे, त्याला म्हणजे पानं आहे आणि पूर्ण व्हाईट कलरमध्ये आहे. काही वेगवेगळे आणि बाकी काही असे मल्टी कलरचे फुलांमध्ये पण आहेत, खूप सुंदर आहे. स्क्वेअर शेपमध्ये आहे. हे बघा हे किती सुंदर आहे, असं मधात सर्कल केलेलं आहे, खूप छान आहे, खूप मस्त आहे. मला तर फार आवडले. तुम्हाला जर हवं असेल तर नक्की यांच्या शॉपला तुम्ही भेट द्या.
खूप सुंदर आहे आणि ते दादा तुम्हाला काही कमी जास्त पण करतील भाव जर होत असेल तर, पण तुम्ही बघून येऊ शकता. ॲटलिस्ट आवडलं तर घ्या, पण तुम्ही बघू शकता. जे पुण्यात राहत असतील, जे सिंहगड रोडला राहत असतील किंवा सिंहगड रोडच्या आसपास राहत असतील तर ते नक्की जा आणि बघून या, खूप सुंदर होते. तर हे पण बघा, सिम्पल पण आहे. ज्यांच्या घरात जास्त जागा नसेल, ज्यांना छोटंसं असं डेकोरेशन करायचं असेल सिम्पल सोबर, तर त्यांच्यासाठी पण खूप छान ऑप्शन आहे. किंवा ज्यांना असं मोठ्या साईजमध्ये छान असं डेकोरेशन करायचं असेल तर त्यांच्यासाठी पण आहेत. तर बघू शकता तुम्ही, एका साईजचे पण वेगवेगळे असे पॅटर्न आहेत, साईजेस सेम आहेत पण वेगवेगळे फुलं, वेगवेगळं डेकोरेशन करून देखील यांच्याकडे आहेत. तर बघा. आणि कसं आहे म्हणजे प्रत्येकाला असं वाटते की गणपती बाप्पांसाठी छान असं डेकोरेशन करावं आणि आपल्याला एक आयडिया पण मिळते की कसं डेकोरेशन करावं. तर मस्त आहे. आणि प्रत्येकजण दरवर्षीच गणपती बाप्पांसाठी वेगवेगळं डेकोरेशन करण्याच्या प्रयत्नात असते, कारण की प्रत्येकाला वाटते की मागच्या वर्षी जसं केलं होतं त्यापेक्षा थोडंसं वेगळं डेकोरेशन आपण करावं, जेणेकरून आपले बाप्पा अजून उठून दिसतील, खूप छान दिसतील. आणि बाप्पा ए वर्षातनं एकचदा येतात, तर प्रत्येकजण बाप्पांसाठी खूप छान डेकोरेशन किंवा सगळं काही छान अशी तयारी करत असते. तर प्रत्येकाला असं वाटत असते की दरवर्षी काही ना काही वेगळं करावं. आम्हालाही असंच वाटते, म्हणून आम्ही आलो होतो यांच्या शॉपमध्ये. तर हे बाहेरही काही ठेवलेले होते यांनी असे मखर, तर खूप सुंदर आहे आणि क्वालिटी पण खूप छान होती, मस्त होती, त्यामुळे मला फार आवडलं. आणि तुम्ही बघू शकता हे पण बाहेर किती सुंदर आहे, वेगवेगळं म्हणजे असे येल्लो कलरची फुलं आहे, रेड कलरची फुलं आहे, छान ते कर्टन जे आहे ते पण खूप मस्त होते. आणि हे तर बघा, ह्याची प्राईज होती काहीतरी बारा की तेरा हजार रुपये. खूप मस्त होतं. आणि त्याला हे बघा, हे समोर दिसत आहेत खाली दोन असे असे फुल फुलं फ्लावर पॉटसारखे आजूबाजूला आणि मधात असं मखर होतं, मोठ्या साईजमध्ये होतं हे. आणि हे याच्या बाजूला पण हे बघा किती सुंदर आहे, वरती असे छान फुलं लावलेले आहेत आणि खाली सिम्पल डेकोरेशन केलेलं आहे. ह्याच्या बाजूचं पण बघा तुम्ही, पिंक कलरमध्ये किती सुंदर आहे. आणि हे तर मला फार आवडले, ह्याची डिझाईन तर खूप युनिक वाटत होती, खूप छान वाटत होतं. एवढ्या सुंदर मखरमध्ये गणपती बाप्पा किती छान दिसतील ना, इमॅजिन करा तुम्ही, खूप मस्त. मला तर सगळे मखर खूप आवड आवडले होते. आणि जसं की मी सांगितलं आधी की गणपती बाप्पा वर्षातून एकचदा येतात, तर सगळ्यांना असं वाटते की खूप मस्त असं डेकोरेशन व्हावं. आणि आपण गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी जवळपास एका महिन्यापासून करत असतो. खूप लग लगबग असते गणपती बाप्पांच्या आगमनाची, सगळ्यांना खूप उत्सुकता असते आणि सगळेजण खूप आवडीने मनोभावेने गणपती बाप्पांसाठी सगळं काही सेवा करतात. तर मला असं वाटते की देवासाठी थोडेफार पैसे खर्च करायला आपल्याला काही हरकत नाही आहे, ते देवासाठीच करतो आहे आपण. जर आपली आवड असेल, आपल्याला इच्छा असेल तर हे बघा तुम्ही किती सुंदर आहे, येल्लो कलरचे मस्त असे फेंट येल्लो कलरचे फुलांचं असं डेकोरेशन केलेलं आहे पानांसारखं आणि मागच्या साईडला सगळी फुलं लावलेली आहे. हे पूर्ण शुभ्र असं पांढरं आहे, पांढऱ्या फुलांनी सजवलेलं आहे आणि मागे अशा छान माळा टाकलेल्या आहेत.
खूप छान आहे. तर मला असं वाटतं देवासाठी पैसा खर्च करायला काही हरकत नाही. जर आपल्याला आवड असेल छान छान असं डेकोरेशन करायची गणपती बाप्पांच्यासाठी, तर मला असं वाटतं आपण नक्कीच घ्यायला हवं. आणि आमच्याकडे ऑलरेडी असं आहे आम्ही घेतलेलं, तर आम्हाला फक्त मागच्या साईडचं हवं होतं डेकोरेशनचं. तर आम्ही त्या दादांना तेच विचारलं की आम्हाला फक्त बॅक साईडचं डेकोरेशनचं पाहिजे आहे, कारण की समोरचा पूर्ण सेटअप आमच्याकडे आहे. तर ते बोलले तसं आमच्याकडे सध्या अवेलेबल नाही आहे, मागच्या साईडचं फक्त डेकोरेशन आहे, तर पूर्ण असं मखरच आहे. तर ते बोलले की तुम्हाला हरकत नाही, करून देऊ. तर आम्ही ते करून घेणार आहे त्यांच्याकडून एक दोन दिवसात. तर आता अजून पाच सहा दिवस वेळ आहे गणपती बाप्पांच्यासाठी, तर ते तेवढ्यात करून देतील आम्हाला. इथे हा चंद्र बघा, चंद्राचा सेटअप होता हा असा. आणि ह्या चंद्राच्या मागे ते दादा सांगत होते आम्हाला की असा समोर असा चंद्र आणि मागे असा बॉक्स येणार आणि त्यावर गणपती बाप्पा आपले आपण बसवू शकतो. तर तो टेबल होता त्या साईडला, तर ते दादा तेच सांगत होते, हा चंद्र आणि मधात असा टेबल येणार आहे आणि त्याच्यावर बाप्पा, आणि मग तुम्ही काही लाइटिंग वगैरे किंवा अजून त्याला डेकोरेशन करू शकता, खूप सुंदर दिसतं. तर असं ते सगळं एक एक गोष्ट आम्हाला सांगत होते छान. आणि क्वालिटी पण त्यांनी दाखवली आम्हाला की जे प्लायवूड त्यांनी वापरलेलं आहे किंवा जे पडदे वगैरे कर्टन वापरलेले आहे ते छान बेस्ट क्वालिटीचे आहे. लाइटिंग वगैरे आहेत त्या पण एकदम छान क्वालिटीच्या वापरलेल्या आहेत. त्यामुळे प्राईस थोडीफार जास्त असेल तर ते कमी पण करतील तुम्ही तिथे जर भाव केला तर. पण न जा त्यांच्या शॉपमध्ये नक्की भेट द्या. आणि त्यानंतर हे जे मोठं असं मखर दिसते आहे तुम्हाला, हे गौरींसाठी आहे, म्हणजे गौरी गणपतींसाठी, महालक्ष्म्यांसाठी मखर आहे हे. खूप सुंदर होतं, तुम्ही बघू शकता. आणि ह्याची प्राईस काहीतरी अठरा हजार का काहीतरी होती. तर ते कमी पण करतील तुम्हाला, म्हणजे भाव करू शकतात ते. तर असं होतं. तर बघा किती सुंदर आहे महालक्ष्म्यांसाठी पण इथे मखर छान होतं. आणि बघा तुम्ही किती किती सारे मखर आहेत ठेवलेले, म्हणजे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किती सारे मखर दाखवले असतील, किती सारे डेकोरेशनचे म्हणजे गणपती बाप्पांच्या डेकोरेशनचे जे सेटअप आहेत ते होते इथं. तर जागा एवढी कंजेस्टेड होती ना की मला असा मोबाईल घेऊन असं व्यवस्थित असं पूर्ण प्रॉपर असं शूटही करता येत नव्हतं, कारण की खूप सारे मखर होते इथे. तर जागेमुळे मला असं क्लिअर घेता नाही आला व्हिडिओ, पण तरी तुम्हाला बऱ्यापैकी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हेच ते दादा आहे, यांचं शॉप आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा उद्देश माझा एवढाच होता की म्हणजे ज्यांना घ्यायचा असेल असं मखर तर त्यांना मदत होईल, ते जाऊ शकतात. जर कोणाला माहिती नसेल, कोणी बघत असणार की गणपती बाप्पांसाठी त्यांना काही छान असं मखर वगैरे घ्यायचं असेल, बघत असणार, तर माझ्या व्हिडिओ थ्रू त्यांना मदत होईल. आणि ह्या दादांना देखील थोडीफार मदत होईल, यांना पण थोडेफार माझ्या व्हिडिओ थ्रू जर काही कस्टमर मिळाले तर तेवढंच माझ्यासाठी मला त्या गोष्टीत समाधान मिळेल. तर हाच हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता. तर व्हिडिओ सॉरी हे दुकान कुठं आहे, यांचं शॉप कुठं आहे, तर मी तुम्हाला ॲड्रेस व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेलाच आहे, तरी पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा डिटेलमध्ये ॲड्रेस देते. तुम्ही जा, तुम्हाला जे मखर आवड आवडलं असेल त्याच्याबद्दल भाव करा, विचारा त्यांना आणि तुम्ही घेऊ शकता. तर असा व्हिडिओ होता फ्रेंड्स. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओला मी आता इथेच एंड करते. भेटते परत आपल्याच अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.